सातारा जिल्ह्यातील एका कोरोनाबाधिताचा मृत्यू तर जिल्ह्यातील 137 संशयितांचे अहवाल बाधित. गुरुवारी रात्री जाहीर करण्यात आलेल्या रिपोर्टनुसार जिल्ह्यातील 137 नागरिकांचे अहवाल बाधित आले आहेत. यामध्ये सातारा तालुक्यातील 37 बाधित, सातारा 1, सदर बाजार 2, शाहूनगर 1, राधिका रोड सातारा 3, करंजेपेठ 1, संभाजीनगर 1, बोरगाव 1, शिवतर 4, कोडोली 2, सोनगाव 1, नेले 5, निगडी 1, नांदगाव 1, अंगापूर 1, हिडगाव 1, दौलतनगर सातारा 2, नरवणे 1, खेड 1, पाडळी 4, माहुली 1, गोगावलेवाडी 1, गोजेगाव 1 बाधित. कराड तालुक्यातील 8 बाधित, कापिल 3, मलकापूर 1, ओगलेवाडी 1, रेठरे 1, चिखली 1, शेरे 1 बाधित. पाटण तालुक्यातील 4 बाधित, कडवे बुद्रुक 2, मल्हारपेठ 1, कुंभारगाव 1 बाधित. फलटण तालुक्यातील 23 बाधित, फलटण 2, दुधेबावी 1, ठाकूरकी 1, सांगवी 1, विठ्ठलवाडी 1, तरडगाव 1, होळ 2, पिंपळवाडी 2, गुरसाळे 1, साखरवाडी 4, पवारवाडी 4, कोळकी 1, लक्ष्मीनगर 2 बाधित. खटाव तालुक्यातील 4 बाधित, भारुकवाडी 1, यनकुळ 1, भुरकवाडी 1, खटाव 1 बाधित. माण तालुक्यातील 24 बाधित, गोंदवले बुद्रुक 3, दहिवडी 2, शिंदी खुर्द 1, नरवणे 1, मार्डी 8, पानमन 1, बनगरवाडी 1, पळशी 1, धामणी 1, देवापूर 4, म्हसवड 1 बाधित. कोरेगाव तालुक्यातील 12 बाधित, कोरेगाव 6, वाठा स्टेशन 1, दुगी 1, नांदगिरी खेड 1, रहिमतपूर 2, सातारा रोड 1 बाधित. जावली तालुक्यातील 3 बाधित, सरताळे 1, सर्जापूर 1, ओझरे 1 बाधित. वाई तालुक्यातील सुरूर येथील 3 बाधित, खंडाळा तालुक्यातील 8 बाधित, पळशी 1, शिरवळ 2, खंडाळा 4, अंधेरी 1 बाधित. तर जिल्ह्यातील इतर 4 व बाहेरील जिल्ह्यातील 1 बाधित यांचा समावेश आहे. तसेच खाजगी हॉस्पिटलमध्ये भिलार तालुका महाबळेश्वर येथील 62 वर्षीय कोविड बाधित पुरुषाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात आजपर्यंत 2,53,096 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 51,659 बाधित आढळले आहेत, तर 49,155 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1726 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 778 रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी दिली आहे.